NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
गेली बारा तासापासून अहमदनगर शहर व परिसरामध्ये मुसळधार असा पाऊस सुरू असून त्यामुळे अहमदनगर शहरालगत असणाऱ्या नगर कल्याण रोड येथे सीना नदीला पूर आला असून नगर कल्याण रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसेच पुरामुळे विद्युत खांब देखील कोसळले असल्याकारणाने परिसरातील वीज पुरवठा देखील विस्कळीत झाला आहे. पूरस्थितीचा आढावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी घटनास्थळी येऊन घेतला असून सध्या पुराचे पाणी जरी कमी झाले असले तरी विद्युत पुरवठ्याचं विस्कळीत करण्याचं काम महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून सुरू आहे. सध्या या परिसरामध्ये नव्या पुलाचं काम सुरू असून त्याचं फाउंडेशनचं काम सध्या सुरू होतं. सुरू असलेलं फाउंडेशनचं काम देखील पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्याचा आरोप माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केला.
पाच महिन्यापूर्वी सीना नदीचा जो पूल आहे कल्याण रोड, आपल्या नालेगावपासून कल्याण रोडला जोडणारा, याचा पाच महिन्यापूर्वी या जिल्ह्याचे दक्षिणेचे माजी खासदार यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वाखाली हा पूल सँक्शन झाला होता. त्याचं काम जलद गतीने चालू झालं होतं, परंतु आत्ता इथं सकाळी अतिशय काही पोल पडलेले आहेत आणि इथला पूल देखील जे काम चालू होतं त्याची जी क्रश सँड असेल, त्याचे जे काम करण्याचे जे पण काही साहित्य असेल ते या सीना नदीमध्ये वाहून गेलेलं आहे. खरं तर याची ज्या पद्धतीने आणि जी क्वालिटी या कामाला पाहिजे होती, तुम्ही बघू शकता इथं आता अत्यावश्यक सेवा सुविधा देणारे एम एस सी बी असेल, त्याच प्रकारे अहमदनगर महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग हे सुद्धा इथं आलेले आहेत. एवढे कोट्यवधी रुपये खर्चून जर आपण आपल्या लोकांसाठी, नगरकरांसाठी चांगली जर सुविधा उपलब्ध करून देण्यामागं जे बांधकाम आहे, जे पण प्रकल्प असतात त्याच्यामध्ये चांगले रस्ते असू द्या, पूल असू द्या. आता जर हा रोड याचं जर महत्व सांगितलं तर पलीकडं कल्याण रोड या परिसरातील राहणारे जे नगरवासी आहेत, शिवाजीनगर असल, आदर्श नगर असल, विविध कॉलनी असे वेगळे वेगळे इथं जवळजवळ पन्नास चाळीस ते पन्नास हजार लोक वस्तीचा हा सगळा परिसर आहे. आणि इथून ये जा करणारे पारनेर असल, पारनेरकर असतील किंवा बाकीचे असतील, हे सगळे या रोड वापरला जातो आपल्या अमरधाम पासून थोडंसं पुढे आल्यानंतर. पण आजची जी सकाळची परिस्थिती की पंचवीस सव्वीस कोटी रुपये खर्चून हा सीना नदीचा पूल याचा प्रकल्प हा हाती घेण्यात आला होता. संबंधित प्रशासन असेल, पीडब्ल्यूडी किंवा इतर काही अधिकारी यांना देखील विचारलं, यांनी सांगितलं की पायलिंगचं काम चालू होतं. ही पायलिंग म्हणजे फाउंडेशन असतं. हे फाउंडेशनच इतकं जर कमकुवत असेल, जो डायव्हर्जन केलेला जर रस्ता आहे तो डायव्हर्जन केलेला रस्त्याचा पण काही भाग ढासळला आहे. म्हणजे जर आपल्याला इतके कोटी रुपये आपण जर आणतो, एवढा निधी आणतो आणि याच्या माध्यमातून जर होत नसल, याच्यामध्ये काही अधिकारी याचा कामचुकारपणा करून जर चांगल्या पद्धतीचं काम होत नसल तर अशा कामाबद्दल आम्ही तक्रार करणार आहोत. या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आणि खासदार निलेश लंके साहेब आज ते बाहेरगावी आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून देखील इथले स्थानिक नगरसेवक आहेत, त्या स्थानिक नगरसेवकांच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री साहेब नगर विकास खात्याचे जे आहेत, त्याचप्रकारे बांधकाम बांधकाम मंत्री असतील, या सगळ्यांना हा पाठपुरावा करणार आहे. हे काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे आणि भविष्यात एक कुठल्याही एखाद्या कामाची आता जर पंचवीस कोटी रुपये खर्चले तर निदान पंचवीस वर्ष त्या कामाची गॅरंटी असती, परंतु ही कामाची गॅरंटी जर सहा महिन्यात केलेल्या कामामध्ये जर अशा पद्धतीने जर वाहून जायची परिस्थिती असेल, आज एम एस सी बी चे कर्मचारी त्या बिचाऱ्यांना शटडाऊन जरी असला परंतु पावसामध्ये कुठल्याही इलेक्ट्रिक पोलच्या जवळ जाऊ नये अशा पद्धतीच्या सूचना केल्या जात असतात. त्या मुलांना आज अशा पद्धतीने त्या कर्मचाऱ्यांना काम करावं लागतंय, वरतून पाऊस येतोय आणि कुठल्याही प्रकारचं जे पीडब्ल्यू डी प्रशासन आहे त्यांचं सहकार्य एम एस सी बी ला मिळत नाही, एम एस सी बीचं सहकार्य महापालिकेचं सहकार्य बाकीच्या प्रशासनाला मिळत नाही, असा हा एक घोळ निर्माण करून आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भामध्ये जो कोणी ठेकेदार असेल, जे कोणी कर्म अधिकारी असतील यांच्यावर आता कारवाईची मागणी आम्ही करू, कारण नगरकर ह्या सगळ्या कामाला वैतागलेले आहेत. पाच महिन्यामध्ये जर काम दहा टक्क्यावर पण येत नसल तर ती दुर्दैव म्हणावं लागल. ह्या सगळ्या याचा कामाचा आम्ही आक्षेप नोंदवतो आणि लवकरात लवकर या संदर्भामध्ये आमची तक्रार मुख्यमंत्री साहेबांना या संदर्भात निलेश लंके साहेबांच्या वतीने जाणार आहे.